अकोल्यातील गटबाजी आता चव्हाट्यावर आली आहेत. एकीकडे माजी आमदार आणि संपर्क प्रमुख गोपीकिशन बाजोरिया तर दुसरीकडे जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांचा गट आमने सामने उभा ठाकला आहे. विशेष म्हणजे पक्षात नियुक्त केलेल्या चार जिल्हा प्रमुखसह आता दोन गटात विभागले असून नवले गटाकडून थेट बाजोरिया यांच्यावर निधी हडपल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. याच घडामोडीवर आज अकोल्यातील जिल्हा परिषद कर्मचारी भवनात झालेल्या बैठकीत मोठा रोष व्यक्त करण्यात आला. आता या संघर्षाचा थेट परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर होण्याची शक्यता आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
शिवसेना शिंदे गट अकोला दोन गटांमध्ये विभागला गेला आहे. एकीकडे माजी आमदार आणि संपर्क प्रमुख गोपीकिशन बजोरिया तर दुसरीकडे जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांचा गट कार्यकर्त्यांच्या पाठबळावर उभा आहे. चार जिल्हा प्रमुख नियुक्ती झाल्यानंतर दोन प्रमुख बजोरिया यांच्यासोबत असून दोन त्यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. अकोल्याच्या जिल्हा परिषद कर्मचारी भवनात अश्विन नवले गटाने आयोजित केलेल्या आढावा बैठकीत हा संघर्ष पुन्हा एकदा स्पष्ट झाला. या बैठकीत ज्या पद्धतीने बजोरिया यांच्यावर थेट आरोप केले गेले त्यातून गटबाजीची तीव्रता स्पष्टपणे जाणवली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी बजोरिया यांना पदावरून हटवण्याचा ठाम मागणी केली आहे. इतकंच नव्हे तर बजोरिया यांनी पक्षप्रमुख eknathshinde यांच्याकडून अकोल्यासाठी पाठवलेला निधी स्वतःकडेच ठेवून हडप केल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. यामुळे पक्षातील वातावरण अधिक तापले गेले. बैठकीदरम्यान जिल्हाप्रमुख अश्विन नवले यांनी एका ठाम इशाऱ्याने संतप्त भूमिका मांडली. ते म्हणाले, स्थानीय स्वराज्य निवडणुकांमध्ये जर संपर्क प्रमुखांकडून आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला तर आमचा पाईप आणि तुमचं डोकं असेल, अशी थेट भूमिका त्यांनी इथे मांडली.
त्याला निवडून आणण्यासाठी ज्यांना मदत केली, ज्यांना हिंदू विरोधी काम केलं, त्यांना आता पक्षात घेण्यासाठी मरमर चालू आहे. आणि कशासाठी? योगेश भाऊन सांगितलं, आमचे भांडण नाही उरायले म्हणून कोणाला तरी आणायचं, आणि ते हिंदू विरोधी काम केलं म्हणून त्यांचं आमचं कधी जमणार नाही. हे भांडणं लावण्यासाठी काम केलं. परंतु एक गोष्ट सांगतो, पद घ्या, सगळं घ्या, पण तीन वर्षापासून काम करणाऱ्या ज्या माझ्या शिवसैनिक आहेत आणि महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या वेळेस जर त्यांच्यावर अन्याय होत असेल तर सर्वात पहिला पाईप माझ्या हातात असेल आणि डोकं त्याचं असेल. हे ज्यांनी ज्यांनी आहे, जे त्यांचं कोणी असेल त्यांनी तिथं मेसेज पोहोचवा, एखादा आला असेल कोणी तर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अडीच तीन वर्षापासून काम करणाऱ्या एकाही पदाधिकाऱ्यावर अन्याय झाला तर तीन चार पाच वर्ष जायला अंदर मी अजून तयार आहे. तुमचा खेळ खंडोबा केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय maharashtra.
या वक्तव्यानंतर उपस्थितांमध्ये एकच जल्लोष उसळला. कार्यकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितले की गोपीकिशन बजुरिया हे आता पक्ष चालवण्याच्या लायकीचे राहिले नाहीत. यानंतर जिल्हाप्रमुख नवले गटाने स्पष्टपणे सांगितले की हे संपूर्ण प्रकरण eknathshinde यांच्यापर्यंत नेण्यात येणार असून बजुरिया यांची पदावरून तात्काळ सुटका करण्यात यावी अशी एकमुखी मागणी करण्यात येणार आहे. अकोल्यातील ही गटबाजी आता फक्त अंतर्गत चर्चेत न राहता सार्वजनिक रस्त्यावर आणि पक्ष बैठकीतही स्पष्टपणे दिसून येत आहे. या परिस्थितीत स्थानिक निवडणुकांपूर्वी शिवसेनेच्या एकसंघ प्रतिमेला मोठा धक्का बसू शकतो.
अकोल्यातील eknathshinde यांच्या शिवसेनेत मोठं अंतर्गत वादळ घोंगावतंय. बाजोरिया यांच्यावर कार्यकर्त्यांचा रोष उफाळून आल्याने त्यांना आता नेतृत्वाची किंमत चुकवावी लागू शकते. नवले गटाच्या बैठकीत ज्या पद्धतीने आरोपांच्या फैरी जडल्या त्या पाहता हे प्रकरण केवळ जिल्हास्तरावरच नाही तर राज्यस्तरावरही राजकीय उथलपाथल घडवू शकते. आता या संघर्षावर eknathshinde काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.